नमस्कार मित्रांनो, आज या व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे घर खरेदीचे स्मार्ट नियम. प्रत्येकाला घर आपलं स्वतःचं असावं असं वाटतंच वाटतं. तो नोकरीवाला असू द्या किंवा व्यवसाय करणारा असू द्या, उत्तम जीवनासाठी एक स्वतःचं घर असलेलं बरं. परंतु कर्ज किती घ्यायचं, डाऊन पेमेंट किती करायचं हे समजत नसतं. तर त्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. तुमच्याकडे पैसे जास्त असू द्या किंवा तुमच्याकडे पैसे कमी असू द्या, तुमच्या पैशाच्या बजेटमध्ये अगदी तुमचा ॲन्युअल इन्कम महिना मासिक पगार तीस हजार रुपये आहे, त्यामध्ये तुम्हाला घर घ्यायचं आहे, मग कुठल्या ठिकाणी घ्यावं, किती रुपयाचं घ्यावं, एकूण टोटल किंमत कशी असावी, हप्ते किती असावी, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि हे सांगण्यापूर्वी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. चॅनलचं नाव आहे निवांत पैसा यूट्यूब किंवा Paisa Zala Motha. तुम्हाला यूट्यूबवर सर्च करताना निवांत पैसा म्हणून सर्च करा, तुम्हाला सर्व माहिती मिळेल. सोबतच तुम्ही आमच्या व्हॉट्सअपला फ्रीमध्ये जॉईन होऊ शकता, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तर चला वळूया मेन मुद्द्याकडे. आता आपला मेन मुद्दा काय आहे, आपल्याला घर घ्यायचंय. मग घर घेण्यासाठी काहीतरी एक रूल पाहिजे, रेग्युलेशन पाहिजे ना. तर मग हा रूल आहे पाच वीस तीस चाळीसचा. पाच वीस तीस चाळीसचा हा गोल्डन रूल आहे. आता या गोल्डन रूलचा आपण संक्षिप्तपणे व्यवस्थितपणे समजून घेऊया. पाच कशासाठी आहे, तर तुम्ही जे घर खरेदी करणार आहात किती रुपयाचं पाहिजे, तर तुमचं ॲन्युअल इन्कम जितकं आहे म्हणजे वार्षिक तुमचं उत्पन्न जितकं आहे त्याच्या पाच पट पाहिजे. ओके, फॉर एक्झाम्पल तुमचं वार्षिक उत्पन्न साडेतीन लाख आहे किंवा तीन लाख आहे, तीन लाखाच्या पाच पट किती होता, पंधरा लाख रुपये. तर पंधरा लाखाच्या आसपास, आसपास म्हणतोय मी कारण की पंधरा लाखावरनं अठरा लाख जातं, वीस लाख जाऊ शकतं, परंतु ते जास्त नाही गेलं पाहिजे. तुम्ही तीस ते चाळीस टक्के त्यामध्ये टॉलरन्स ठेवू शकता, कमी जास्त करू शकता. कारण की हे जर जास्त करत असाल तर बजेटिंगचा ताण तुमच्यावर येणार आहे. ओके, आणि दुसरी एक गोष्ट, तुम्ही घर घेताय, जर घर फक्त अठरा लाखाचं असलं, पंधरा लाखाचं असलं तर त्याच्यासोबत इतर खर्च सुद्धा खूप जास्त असतात. कुठले रजिस्ट्रेशनचे असतात, मेंटेनन्सचे असतात, घर शिफ्टिंगचे असतात, नवीन घरात गेल्यावर वास्तुशांती वगैरे करता, मग हे खर्च वाढतच जातात. मग याला पैसा तुमच्याच खिशातून जाणार आहे, कारण की ज्यांनी घर ज्यांनी घर तुम्हाला विकलंय तो तर काही पैसे देणार नाहीये. शिवाय त्याच वेळेस बँकेचं कर्ज पण असतं आणि हप्ते पण फेडावे लागतात. एवढं सगळं मॅनेज करावं लागतं. त्याच्यासाठी घराची किंमत ही जी आहे उत्पन्नाच्या पाच पट असली पाहिजे. ओके, तर हा पाच त्याच्यासाठी. वीस काय आहे, जास्तीत जास्त मित्रांनो, जास्तीत जास्त कर्जाची मुदत तुम्हाला वीस वर्ष ठेवायची आहे. वीस वर्ष का ठेवायची, याच्यामुळे तुमचं खूप जास्त व्याज वाचणार आहे. मित्रांनो, तुम्ही जर वीस वर्ष ठेवली इनिशियली, नंतर तुम्ही कंपनी चेंज केली, शिफ्ट केली, पेमेंट वाढलं, मग त्याच्यासाठी पण तुम्हाला एक व्हिडिओ बनवलेला आहे, आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे, सर्च करा निवांत पैसा, तुम्हाला माहिती मिळून जाईल की कर्ज लवकरात लवकर कसं फेडायचं. वीस वर्षाचं पंचवीस वर्षाचं कर्ज आहे ना, तुम्ही जास्तीत जास्त दहा ते बारा वर्षात फेडू शकता. कसं फेडू शकता ते व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. ओके, त्याच्यानंतर तीस कशासाठी, महिन्याचा EMI जो आहे तो तीस टक्के ठेवायचा. महिन्याचा EMI तीस टक्के. आता समजून घ्या तीस हजार रुपये महिना आहे तर किती, नऊ ते दहा हजार रुपये तुमचा EMI ठेवा. जर जमत असेल तर बारा हजार रुपयापर्यंत EMI ठेवा. आता काय होतं, आता नऊ हजार EMI sufficient आहे का? नाही, कोणालाही तो कमीच वाटेल. परंतु तुमचं उत्पन्नाच्या तीस टक्के जर EMI ठेवत असाल तर तुमचा EMI फक्त तेवढा जातोय, बाकीचे उर्वरित पैसे जसे की तुमचा घर खर्च आहे, घर भाडे आहे, किराणा आहे, मुलाबाळाचं शिक्षण आहे किंवा इतर गोष्टी आहे, एवढ्यावर ताण आला नाही पाहिजे. नाही तर काय करावं लागतं, त्या बाकीच्या गोष्टी आपल्याला सगळ्याला मॅनेज करावं लागतात. तीस टक्के EMI पेक्षा जास्त EMI ठेवला तर. आणि आणखी एक महत्वाची गोष्ट, हे नऊ हजार आता तुम्हाला कमी वाटत असले ना, रेपो रेट जर वाढले किंवा कमी झाले तर मध्येच बँकेचा कॉल येतो, नाही नाही तुमचा EMI वाढला आहे, EMI वाढवून घ्या किंवा तुमचा जो ड्युरेशन आहे, टेनेचर आहे तो वाढवून घ्या, असं अशा प्रकारे. आणि त्याच्यानंतर चाळीस कशासाठी आहे, घर किमतीपैकी किमान चाळीस टक्के तरी डाऊन पेमेंट द्या. आता पंधरा लाखाच्या जर चाळीस टक्के म्हटले तर पंधरा चौक साठ, सहा लाख रुपये तुम्हाला डाऊन पेमेंट द्यावं लागेल. मला नाही वाटत साडेतीन लाख रुपये उत्पन्न असणारा वार्षिक उत्पन्न सहा लाख रुपये त्याच्याकडे दोन वर्षाचे एवढे साचलेले असतील तर तुम्हाला काही कालावधी घ्यावा लागेल. परंतु या किमतीच्याच आसपास कमीत कमी तीस टक्के तरी तुम्ही डाऊन पेमेंट द्या. डाऊन पेमेंट कशासाठी, की पुढची सेटलमेंट करायला आणखी इझीनेस जातो यासाठी. या सगळ्या गोष्टी तुमच्या लक्षात आल्या पाहिजे आणि तुम्ही लक्षात घेतल्या पण पाहिजे. आल्या पाहिजे कशासाठी, कारण की पैसे कमावणार जर घरातला एकच असेल, एकावरच घर चालत असेल तर अतिशय खूप जास्त बर्डन येतं. जर दुसरा सुद्धा कमवतोय त्यावेळेस आणखी एक व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणणार आहे. मिसेसचं अकाउंट कसं असायला पाहिजे, हजबंडचं अकाउंट कसं असायला पाहिजे, त्याच्यामध्ये काय काय खर्च आणि काय काय सेव्हिंग असायला पाहिजे. आणि आता जर तुमचा इन्कम ग्रुप थोडासा जास्त असेल, म्हणजे जवळपास साठ हजार रुपये, म्हणजे तीस हजाराच्या दुप्पट जर तुमच्याकडे येत असेल किंवा पन्नास हजार रुपये महिना तुमच्या घरात येत असेल, घरात म्हणतोय मी, एकाच व्यक्तीचं उत्पन्न नाही, तर तुम्ही असं पण करू शकता की मोठ्या अमाऊंटचं घर बघू शकता, जे की ऑब्विसली तुमच्या त्या अमाऊंटच्या दुप्पट असेल. मी मगाशी अठरा लाखाचं उत-, पंधरा लाखाचं उदाहरण दिलं, तर तुम्ही तीस लाखापर्यंत जाऊ शकता आणि तीस लाखापर्यंत घर मिळणं सोपं आहे किंवा तीस लाख ही घराची किंमत असतेच असते. ओके, तर मग या कंडिशनला कसं आहे की तुमचं जे उदाहरण आहे ते तुम्हाला डिवाइड करून घ्यायचं आहे. कसं डिवाइड करून घ्यायचं आहे बघा, की घराची किंमत जवळपास तीस लाख रुपये आहे आणि या घराची किंमत तुम्हाला डाऊन पेमेंट पेमेंट करण्यासाठी बारा लाख रुपये द्यावा लागणार, कारण की चाळीस टक्के डाऊन पेमेंट आहे ना, बारा लाख रुपये तर असणार नाहीये किंवा असायला पण इतके साचणार कसे ना. मग अशा वेळेस तुम्ही काय करू शकता, इन्व्हेस्टमेंट करू शकता. हा, माझ्याकडे अशी काही गोष्ट आहे की ज्याच्याद्वारे मी तुम्हाला सहाव्या वर्षानंतर तुम्हाला एक रेग्युलर इन्कम देऊ शकतो वार्षिक. म्हणजे तुमची जर बारा डाऊन पेमेंट असेल ना, मी तेरावी डाऊन पेमेंट मी भरायचा मार्ग तुम्हाला नक्की सांगू शकतो. हा, तुम्हाला माहिती करून घ्यायचं आहे तर व्हॉट्सअपची लिंक खाली दिलेली आहे. गुंतवणुकीविषयी मी माहिती देणार त्यामध्ये, आणि तुम्ही जर गुंतवणूक केली तर तुम्ही पुढच्या सहा वर्षापासून एक डाऊन पेमेंट इझिली त्या ठिकाणावरनं भरू शकता. ते ॲक्च्युली व्याजच असणार आहे, जे की तुम्हाला मूळ रक्कम तशीच ठेवून ते तुम्हाला मिळणार आहे. तर त्यानंतर तुमच्याकडे डाऊन पेमेंट भरल्यानंतर तुमच्याकडे जवळपास अठरा लाख रुपये राहता. जर डाऊन पेमेंट कमी भरलं तर त्यावेळेस हे अठरा लाख रुपयाचे वीस लाख, बावीस लाख, पंचवीस लाख होऊ शकतात. आणि या कंडिशनला तुम्हाला EMI तपासायचा आहे, जो की पन्नास हजाराच्या तीस टक्के म्हणजे पंधरा हजार रुपये असला पाहिजे किंवा असायलाच हवा. आता जर तुम्ही डाऊन पेमेंट कमी केलं आणि या ठिकाणी अठरा हजाराचे बावीस पंचवीस लाख असेल तर त्यावेळेस तुमचा हा तीस टक्केचा वाढवून चाळीस टक्के पन्नास टक्के करायला काही एक हरकत नाही. परंतु अट ही आहे, त्या उर्वरित पन्नास टक्क्यात तुम्ही हा छानसा विचार करा आणि अगदी सखोल विचार करा की जे कुटुंब, जे घर फक्त या गोष्टीसाठी पन्नास हजार किंवा घर घर खर्च पूर्ण त्यांचा पन्नास हजारात जात होता, त्याच घराचा घर खर्च आता त्यांना पंचवीस हजार किंवा तीस हजार रुपयावरच मॅनेज करावा लागणार आहे. अशा वेळेस तुमचा EMI महत्त्वाचा ठरतो. ओके, तर ही गोष्ट तुम्ही आवर्जून लक्षात घ्यायची आहे. पर्सनल गोष्टी पण मी तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी आपल्या चॅनलचं नाव आहे निवांत पैसा. सर्च करा यूट्यूबवर निवांत पैसा, कुठलाही स्पेस न देता तुम्हाला भरपूर व्हिडिओ मिळतील. या ठिकाणी बघा, अशा प्रकारे सर्च करा तुम्ही निवांत पैसा म्हणून, खूप चांगले चांगले आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आहे. आता मी जरी हे सांगितलं असलं तरी एक वही आणि पेन घेऊन बसा, तुमची पर्सनल बजेटिंग काढा, त्याच्यानंतर डाऊन पेमेंट किती ठेवावं हे काढा, त्याच्यानंतर तुम्हाला महिन्याला पैसे किती भरता येईल हे पण काढा, कर्जाचे पर्याय सुद्धा शोधा. ठीक आहे, म्हणजे एकाच बँकेकडून घ्यायचं की दोन बँकेकडून घ्यायचं, एकीकडून कमी घ्यायचं दुसरीकडून जास्त घ्यायचं आणि त्यानंतर कमी वाल्याचं पहिलं फेडायचं किंवा जास्त वाल्याचं पहिलं फेडायचं, ह्या पण गोष्टी तुम्ही करू शकता. आणि इन्व्हेस्टमेंट तुमची जर घर तुम्हाला विकायचं असले तर पुढे घर पण त्याला चांगली किंमत मिळेल अशा प्रकारेच तुम्ही अशा एरियात तुम्ही विकत घ्या. आणि तुम्हाला जर इन्व्हेस्टमेंट करायची आहे तर मी वैयक्तिक सल्ला सुद्धा देतो, अगदी मोफत असतो. तुम्हाला गुंतवणूक करावी लागते आणि गुंतवणुकीचा चांगला परतावा मिळतो.
ज्यांना रिस्कची सवय आहे त्यांच्यासाठी पण उत्तम आपल्याकडे गुंतवणूक आहे आणि ज्यांना रिस्क अजिबातच घ्यायची नाहीये परंतु पेमेंट तर व्यवस्थित पाहिजे किंवा रिटर्न खूप चांगले पाहिजे, तर अशा लोकांसाठी पण आपल्याकडे खूप सुंदर सुंदर चांगल्या चांगल्या गोष्टी आहे. तुम्ही आम्हाला व्हॉट्सअपवर कॉन्टॅक्ट करू शकता. आमचा नंबर व्हॉट्सअप खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. तुमच्या काही मनातल्या गोष्टी असेल किंवा अडचणी असेल किंवा इतर काही प्रश्न असेल तर तुम्ही व्हॉट्सअपमध्ये किंवा कमेंट बॉक्समध्ये नक्की आम्हाला विचारू शकता. धन्यवाद.